मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगेंच्या आंदोलनासंदर्भातली महत्त्वाची बातमी. मराठा आंदोलक मनोज जरांगेंच्या मुंबईत काढण्यात येणाऱ्या मोर्चाविरोधात हायकोर्टात जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे. लाखोंच्या संख्येनं आंदोलक मुंबईत आल्यास मुंबईत कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची भीती मुंबईतले सामाजिक कार्यकर्ते हेमंत पाटील यांनी व्यक्त केली आहे. तर आता आपल्याला कुणी रोखू शकत नसल्याची प्रतिक्रिया मनोज जरांगेंनी दिली आहे.
22 जानेवारीनंतर जर 1.5 ते 2 कोटी लोक जर ह्या मुंबईमध्ये आले तर त्यामध्ये पोलिसांना कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. जे शाळेची लहान मुलं आहेत किंवा जे पब्लिक आहे किंवा नोकरवर्ग आहे यांना सुद्धा इथं मुंबईमध्ये 8 दिवस येता येणार नाही. त्यामुळं manoj jarange patil आपण समाजामध्ये ते निर्माण करू नये हीच माझी जनहित याचिका उच्च न्यायालयामध्ये दाखल केलेली आहे.
मराठे मुंबईत जाणार आहेत. 100% 20 जानेवारीला अंतरवाली सोडणार आहेत. मुंबई मराठे जाणार, मुंबईत मराठे जाणार, आरक्षणसुद्धा घेऊन येणार आणि आंदोलनसुद्धा करणार, आमरण उपोषण. कोणीच रोखू शकत नाही, कारण लोकशाहीनं आम्हालासुद्धा अधिकार दिलेला आहे, आम्हालासुद्धा स्वातंत्र्य दिलेलं आहे. तुम्ही शांततेत आंदोलन करू शकता आणि कितीही संख्येनं आली तरी शांततेत तुम्ही संख्या दाखवून ती मागणी करू शकता. हे सर आम्हाला कायद्यानंच अधिकार दिलेले आहेत. त्यामुळे कुणी किती उड्या हाणल्या तरी त्याच्या उड्या चिखलातच जाणार आहेत.